येडामाई कुणाला कळती? येडामाईचा कुणाला माहिती आहे महत्व? आणि बक्षिसाला मनापासून आभार, धन्यवाद. बघा, जर येडं होऊन जर रुळावर गाडा येत असेल आपला, तर मग शहाणं कशाला व्हायचंय? मग बरं नाही का येडच? मग मी निश्चय केला येड्यावानीच राहायचा. मी निश्चय केला येड्यावानी राहायचा, कारण मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. जायचा लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. बऱ्याच जणांना वाटतं की येड्या बिगर कळणार नाही. मला तर प्रचिती मिळाली. आम्हाला राहायला पण घर नव्हतं, खायला बी अन्न पाणी नव्हतं, पण आज माझी राजासारखी जिंदगी आहे, कारण की मला तिचीच प्रचिती आहे. म्हणून सांगायचंय की मला तर प्रचिती मिळाली, म्हणून घोकतीचा करतो येडा माई. हा घोक तुझा.